अहिल्यानगर शहरामध्ये अवैध गॅस रिफिलिंग, ऑनलाईन बिंगो जुगार तसेच नेवासा येथील अवैध दारू अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. चार गुन्हे दाखल, तीन लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असं, दिनांक बावीस जानेवारी रोजी पथकाने कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ऑनलाईन बिंगो जुगार, तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीत अवैध गॅस रिफिलिंग तसेच नेवासा पोलीस स्टेशन हद्दीत अवैध दारू व गावठी हातभट्टीची विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढली. त्यानुसार छापे टाकण्यात आले. सदरच्या कारवाईत आरोपी उमेश विठ्ठल राऊत, सोनू संदीप आजबे, विशाल बापू गोसावी, आकाश भास्कर गोसावी, किरण बबन दंडवते, विजय अशोक चव्हाण, गणेश सोन्याबापू धेडगे या आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन, तोफखाना पोलीस स्टेशन तसेच नेवासा पोलीस स्टेशनला एकूण चार गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. चारही गुन्ह्यात मिळून तीन लाख बत्तीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, तपास पथकातील अनंत सालगुडे, अतुल लोटके, गणेश पवार, गणेश लबडे, गणेश धोत्रे, शाहिद शेख, दीपक घाटगर, बाळासाहेब नागरगोजे, किशोर शिरसाट, बाळासाहेब खेडकर, रोहित येमूल, उत्तरेश्वर मोराळे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.